सांगलीच्या उमेदवारीवरनं आता महाविकास आघाडीमधला वाद विकोपाला गेलेला आहे. काँग्रेस आणि शिवबाठामध्ये मोठा वाद आहे. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये झालेल्या सभेमध्ये शिवसेने शिवबाठाकडून उमेदवार जाहीर केला आणि त्यानंतर आता काँग्रेस अस्वस्थ झाल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान काँग्रेसने शिवबाठाच्या या सभेवर जनसंवाद मेळाव्यावर बहिष्कारही टाकला होता. सांगलीमध्ये काँग्रेस आणि शिवबाठातला वाद विकोपाला गेलेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस तसेच शिवबाठा दोघं पण जण यावर दावा करत होते. मात्र जनसंवाद मेळावा घेत जाहीर सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी शिवबाठाचा उमेदवार तिथे जाहीर केला आणि त्यामुळे काँग्रेसची अस्वस्थता वाढली आणि आता याच जागेवरून, सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवबाठातला वाद विकोपाला गेलाय. दरम्यान कालच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी काय म्हटलं होतं ते एकदा पाहूयात.
हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. हा मर्द तुम्हाला.
सांगलीमधून आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काय सांगाल दीपक, शिवबाठानं उमेदवारी जाहीर केल्यानंतर कसं वातावरण आहे?
नक्कीच गेल्या पंधरा दिवसापासून सांगली लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा वाद हा सुरू आहे. शिवबाटा ही शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये या जागेसाठी प्रचंड चुरस होती आणि काल उद्धव ठाकरे हे कालच्या सभेमध्ये शिवसेनेसाठी न जाता किंवा काँग्रेससाठी ही जागा सोडतील अशी अपेक्षा सर्वांना होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी कालच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये चंद्रहार पाटील यांची घोषणा केल्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर पसरलेला आहे आणि काँग्रेसमध्ये आता या उमेदवारीवरून रणकंदन सुरू आहे.
जी
काँग्रेसच्या नेत्यांना ही उमेदवारी मान्य नाही आहे आणि त्याबद्दल ते आता राज्यस्तरावरील नेत्यांशी चर्चा मसलत करतायत, बैठका घेत आहेत आणि काँग्रेसच्या जुन्या जाणत्या लोकांना आणि आत्ताच्या लोकांनाही ही उमेदवारी मान्य नसल्यामुळं या शिवसेनेच्या उमेदवाराला काँग्रेसकडून महाआघाडी म्हणून कितपत मदत मिळेल
जी जी हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याबाबत साशंकता आहे.
या संदर्भात तुमच्याकडनं ताजा तपशील नेहमी आम्ही घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. सांगलीच्या जागेवरनं काँग्रेस विरुद्ध शिवबाठा असा वाद निर्माण झालेला आहे. शिवबाठाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेस अस्वस्थ आहे.